कर्जाचं व्याजदर हे वेगळ्या पद्धतीने RBIने धोरण घेतलं. हे सगळं सांगायचं कारण एवढं की अनेकदा आपल्याला धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील तर सभागृहामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपला हक्काचा प्रतिनिधी लागत असतो आणि म्हणून ही जी सगळी काही प्रश्न आहे ही सभागृहात मांडल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाही. याच्यात सभागृहामध्ये, रस्त्यावर किंवा कोर्टामध्ये सगळ्याच पातळीवर ही प्रश्न आपल्याला भांडावं लागणार आहे. अनेक प्रश्न आपण जर बघितलं तर अधिकाऱ्यांना ज्यावेळेस आपण विचारतो आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये, तर त्यांना उत्तर द्यावं लागणारे प्रश्न असतात, पण मुद्दामून ते अडून धरलेले असतात. मी असेही आमदारांना भेटलेलो आहे ज्यांनी 1,500-1,500च्या वर प्रश्न विचारले. ते चर्चेलाच येतं असं नाही, परंतु प्रश्न विचारला तर पटलावर त्याचं उत्तर अधिकाऱ्याला द्यावं लागतं. म्हणून तेवढ्या घाई गडबडीमध्ये तो तो प्रश्न मार्गी लावतो आणि मग त्याचं उत्तर पटलावर ठेवत असतो, म्हणजे कुठल्याही पद्धतीने तो अडकू नये म्हणून. अनेकदा सर आपल्या सुटणारे प्रश्न असतात, परंतु फक्त लोकप्रतिनिधींनी ते मांडणं गरजेचं असतं सभागृहामध्ये. अनेकदा ते सोपे प्रश्न असतात, याच्यामध्ये काही जटिल प्रश्न देखील आहेत. आश्रमशाळेचा वेळ खरं तर 9 ते 4 झालेला आहे. अनेक महिला भगिनींना सकाळी सगळं घरातलं काम करून शाळेत जावं लागतं, तो वेळ 11 ते 5 करावा अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. या ठिकाणी अनेक प्रश्न, प्रमोशन असतील, भरती त्या ठिकाणी बंद आहे, त्याचाही विपरीत परिणाम आहे, त्याचाही विपरीत परिणाम होतो आहे. संस्था चालकांचे देखील अनेक प्रश्न आहेत. शालाबाह्य कामं आपल्याला अनेकदा देण्यात येतात, राष्ट्रहिताची कामं सोडून इतर कामं दिले गेले नाही पाहिजे अशा मताचा मी एक कार्यकर्ता आहे. आणि हे होत असताना अनेकदा आपल्याला प्रश्न पडेल की आमदारकीला तर सगळेच जण येतात, पण आमदारकीनंतर भेटायचं कुठं? अनेकांनी जळगाव, नंदुरबार सगळ्याच भागात तो प्रश्न होता. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी संपर्क कार्यालय उघडणार आहोत आणि महिन्यातला एक दिवस ज्या दिवशी आपण आपल्या समस्या त्या ठिकाणी घेऊन येण्यासाठी किंवा पूर्ण दिवस लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी आपल्यासाठी उपस्थित राहील अशी देखील ग्वाही या निमित्ताने मी देतो. अनेक खरं तर मुद्दे या ठिकाणी मी त्या मुद्द्यांना हात घालू शकतो. 9:45 झालेला आहे, उशीर फार झालेला आहे. फक्त जाता जाता एक महात्मा फुले शिक्षक सदन आपल्या आमदार निधीतून किंवा इतर निधीतून आपण प्रत्येक तालुक्यात बांधण्याचा आपला मानस आहे, ज्यामध्ये शिक्षकांचे संवाद सत्र, टीचर्स कॉन्क्लेव्ह किंवा शिक्षकांसाठी नाममात्र दरामध्ये ते उपलब्ध होतील. विविध संघटना, TDF सारखी एक भक्कम संघटना आपल्या या पाचही जिल्ह्यांमध्ये काम करतील, त्याचं चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून हे शिक्षक सदन येत्या काळामध्ये ओळखले जातील या भावनेतून खरं तर.
काही नाही, आवाज जोरात आहे माझा तसा. येतोय का मागं आवाज येतोय का? तर या भावनेतून खरं तर हे शिक्षक सदन आपण त्या ठिकाणी उभं करण्याचा मानस ठेवलेला आहे. फारसा काही आपला वेळ घेत नाही, आपल्याही पोटात कावळे त्या ठिकाणी ओरडता आहे, त्याच्यामुळं मी माझं भाषण आटोपतं या ठिकाणी घेतो. आपले सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येत्या 26 तारखेला होऊ घातलेल्या मतदानामध्ये आपण सर्वजण 9 नंबर त्या ठिकाणी माझ्या 9 नंबरला माझं नाव आहे कोल्हे विवेक बिपिनदादा, त्या नावापुढं आपण 1 नंबर पसंती क्रमांक 1 लिहून भरघोस मतांनी असा मला आशीर्वाद द्या आणि मी आपल्याला आश्वासित आपली जबाबदारी पार पाडा. नाशिक विभागच नव्हे तर महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं काम करून देण्याची ग्वाही मी या निमित्ताने आपण सर्व उपस्थितांना देतो आणि माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवतो. पुनश्च एकदा आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लांडे सर अध्यक्ष म्हणून बोलतील का?
आधी सत्कार करतो. धन्यवाद भैया, आपले विवेचन विचार ऐकलेले आहेत. सर्व TDFच्या वतीनं आपलं राजेंद्रजी लांडे सर, कोषाध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक सर, सत्कार घ्या आधी. तथा TDFचे ज्येष्ठ नेते सर्व TDFच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात लांडे सर आपण सत्कार स्वीकारत आहात. धन्यवाद, आपण आला, आनंद झाला, आपण स्थानपन्न झाला. 2 मिनिटं थांबा फक्त प्लीज, आपल्याला विनंती आहे. 2 मिनिटं विनंती, आभार मानतील फक्त लांडे सर, आभार मान फक्त.
उपस्थित उमेदवार आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधूंनो, आपल्या TDFने, नगर जिल्हा TDFने आणि माध्यमिक शिक्षक संघाने मीटिंग घेतली आणि गेल्या 8-10 दिवसापासून मंथन करून विवेक भैया कोल्हे यांना TDFच्या वतीनं पाठिंबा दिला, त्यांना उमेदवारी जाहीर केली असं मी आपल्याला सांगतो. आणि आपले प्रश्न निश्चितपणे हक्काने आम्ही मांडणार, ते आपल्याकडून सोडून घेणार, एवढी ग्वाही मी आपल्याला उमेदवाराच्या वतीने देतो. कारण उमेदवार हा अतिशय सुसंस्कृत घरातला आहे. ज्या कैलासवासी शंकरराव कोल्हे याने TDFला कायम मदत केलेली आहे, म्हणून त्याची उतराई व्हायचं म्हणून का होईना त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. शिवाय मी एक फक्त उदाहरण सांगतो त्यांच्या बाबतीत की आमचे विनानुनचे सर भोर सर, आम्ही त्यांना भेटलो, त्या पेन्शन योजनेचे जुनी पेन्शन योजना. त्यांची मागणी काय होती की उमेदवाराने आम्हाला घेऊन जायचं मंत्र्यांकडे आणि आम्हाला ग्वाही द्यायची मंत्र्यांच्या पुढे. पण भैयाने मात्र सांगितलं की असं खोटं मी करणार नाही, मी करू शकतो खोटं, की बा काय मंत्र एक दिवस जायचं मंत्र्याला भेटवायचं प्रश्न सोडे, असं करणार नाही. मी तो प्रश्न जाणून घेईन, सोडणार असंही म्हणले नाही, पण मी त्या प्रश्नाला निश्चितपणे प्रयत्न करीन, न्याय द्यायचा प्रयत्न करीन.